सुधीर सोनवणे बोलतील, त्याच्यानंतर मंदा दगडे बोलतील. बाई तयार व्हायचं.
ताईंनो, आज आपण कृती समितीच्या नेतृत्वामध्ये या ऐन दिवाळीमध्ये आपण आलेलो आहे. शनिवार सोडून इथे उपस्थित राहिलेल्या ज्या काही अंगणवाडी कर्मचारी महिला भगिनींनो, आज खरं म्हणजे दिवाळीचा गोड सण, आज आपल्याला घरी कामं चालू आहेत, परंतु शासनाने आपल्याला घरदारं सोडून, मुलाबाळ सोडून आज आपण आझाद मैदानावर या शासनाचा धिक्कार करण्यासाठी उपस्थित आहोत. ताईंनो, गेल्या 5 वर्षामध्ये कृती समितीच्या नेतृत्वामध्ये प्रचंड असा आपल्याला मिळालेला आहे, परंतु मागे आपण आता 1 वर्ष होत आहे, आपण शासनाकडे मागणी केल्यानंतर शासनाने कृती समितीच्या माध्यमातून आपल्याला सेविकांना 5,000 रुपये देण्याचं मान्य केलं होतं, परंतु या हरामखोर सरकारने आपल्याला ऐन वेळेस दगा दिला आणि 1,500 रुपये, 2,000 रुपये प्रोत्साहन भत्ता देतो म्हणून आपली फसवणूक केली. या फसवणुकीचा मी जाहीर निषेध व्यक्त करतो. तसेच ताईंनो, आपल्याला या दिवाळीनिमित्त कमीत कमी 10,000 रुपये बोनस पाहिजे होता, परंतु या तुकड्यावर आपल्याला शासन जगवत आहे आणि या आपल्याला राज्य सरकारने जे काही दिलेलं होतं ते तुटपुंजे मानधन होतं. तसेच आता आपली लढाई आहे केंद्र सरकारबरोबर. मी कृती समितीच्या माध्यमातून सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांना व सर्व आपले जे काही सदस्य आहेत यांना आवाहन करतो की आता चलो दिल्ली, चलो दिल्ली केल्याशिवाय आपल्याला, कारण केंद्र सरकारचं जर मानधनाचा जर वाटा बघितला तर खूपच कमी आहे. आज रेल्वेला, विमान, जे काही केंद्र सरकारचे जे काही खाते आहेत तिथे लाखोने पगार दिले जातात, परंतु केंद्र सरकारचेच आपण कर्मचारी सुद्धा आहोत. जसे राज्य सरकारचे कर्मचारी आहोत त्याचप्रमाणे आपण केंद्र सरकारचे सुद्धा कर्मचारी आहोत. त्या दृष्टिकोनातून केंद्र खूप तुटपुंजे मानधन आपल्याला देत आहे. तर मोदी सरकारने माझं आव्हान आहे की या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना जे काही मातृवंदनेचे योजनेचं काम, लाडकी बहिणीचं काम, आरोग्याचं काम, हे जे काही कामं दिले जात आहे या कामाच्या मोबदल्यात आपल्याला खूप काही कमी मानधन मिळत आहे. आणि मागेच मला सांगायला आनंद वाटेल की आमच्या गुजरात उच्च न्यायालयाने जे काही अंगणवाडी कर्मचारी संघटना सीटूच्या माध्यमातून गुजरात उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती आणि गुजरात उच्च न्यायालयाने ती याचिका मान्य करून अंगणवाडी कर्मचाऱ्यांना किमान वेतन श्रेणी लागू करण्याबाबत जो काही आदेश दिलेला आहे आणि तो आदेश गुजरात राज्यामध्ये लागू झाला आहे. त्याचप्रमाणे मी आपल्या कृती समितीला विनंती करतो की त्याचप्रमाणे आपल्याही महाराष्ट्रामध्ये तो जो काही निकाल आहे ती याचिका दाखल करून तसाच निर्णय आपल्या राज्यात सुद्धा लागू करावा अशी मी या निमित्ताने मागणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्हाला टक्केवारी नको आणि आम्हाला कमिशन नको. आमचा वेळ जो पूर्वीचा आहे तसाच ठेवा, अन्यथा आम्हाला 15,000 पूर्ण द्या, एवढंच मी सांगेल. त्याच्यानंतर आपण संघटनेचे बांधील आहोत.
आपण संघटनेच्या बांधील आहोत. मोर्चाला आल्याच्या नंतर आपण आपल्या मोर्चामध्ये जे काय आपली इच्छा असते, आपलं काही कर्तृत्व असतं, ते दाखवायचं असतं. भगिनीनो, आपण जर नसलो तर स्टेज एकटं काही उड्या मारणार नाही. आपण सर्वे म्हणजे स्टेज आणि आपण सर्वे म्हणजे आपले प्रतिनिधी. प्रतिनिधींनी आपल्या जर नाही सांगितलं तर आपण नाही केलं पाहिजे. तरी पण कृपया यांची सगळ्यांनी नोंद घ्यावी. तदनंतर 6 महिने ते जे FRS तुमचा THR इतका भारी आहे की माझ्या स्वतःच्या ग्रामपंचायतनं काय लेखी दिलंय हे मी प्रतिनिधींकडे दिलेलं आहे. सगळ्यांनी त्याचा विरोध करावा. गांडूळ सुद्धा खात नाही, कोंबड्या सुद्धा खात नाहीत, त्यांनी सुद्धा कोंबड्या गुंगवतात आणि मग त्याचा सुद्धा ह्यांना फोटो पाहिजे असतो. आम्ही फोटो बी काढणार नाही आणि तो THR वाटून फक्त सह्या घेणार, फोटो काढणार नाही. बिल का काढणार नाही? तर मोबाईलचं बिल गेली 2 वर्ष, मोबाईलचं बिल गेली 2 वर्ष दिलेलं नाही. माझ्या स्वतःच्या तालुक्यात फक्त 20 सिम कार्ड आले. ते 20 सिम कार्ड आम्ही वापरले, काही म्हणजे विरोध केला होता, परंतु काही 20 जणींनी घेतला, तो सुद्धा बंद झालाय. आणि 2 वर्ष आम्ही स्वतःचा बॅलन्स टाकून ते सगळं मोबाईलवरचं काम करतोय. त्याच्यामुळे FRS जी नोंदणी आहे, फोन त्याचे फोटो काढायचे आहेत तर ते काढू नयेत असं मला वाटतं. आम्ही काढलेले नाही, आपल्याला बिलं मिळत नाहीत, आपल्याला सगळी कामं जर ते म्हणत असतील मोबाईलवर करा, तर सगळ्यात पहिली मागणी असेल की 2 वर्षाचं मोबाईल बिल आम्हाला मिळालं पाहिजे. मोबाईल बिल मिळाल्याशिवाय आम्ही मोबाईलवर काम करणार नाही. कुठून आणायचे? त्या महागाईला यांनी एवढी छान झाडं लावून दिली आहेत की यांची पोटं भरण्यासाठी बचत गटाचा जर का आहार असेल तर तुम्ही तपासण्या करता. तुमचा जो फेडरेशनचा आहार आहे तो शिरा किंवा ती डाळ खात नाहीत, ती निवडायला मदतनीसला विचारून बघा किती डोळे फोड होते. त्याच्यानंतर जे फेडरेशन आहे ते तर जर इतकं गल खेळ आहे की त्याच्यातलं निम्मा फेकावं लागतं आणि निम्मा बनवावं लागतं. मी पण सेविका आहे, तरी पण THR आम्हाला नको आहे. आणि जर देणार असाल तर आम्ही त्याचे फोटो काढणार नाहीत आणि मोबाईलवर त्याची नोंद करणार नाही, एवढंच सांगते. आणि तरी पण सर्वांनी ह्याचं थोडस तरी हे केलं तर होईल. सगळ्यांनी हे गाढवाचं कातड पांघरलेलं जे शासन आहे ह्याचं कुठेतरी नाक दाबलं तरच तोंड उघडेल. आणि मी स्टेजवरील सर्वांना विनंती करते की आम्ही तर गहाळ झालोच, आम्ही सेविका कंटाळलो, पण मला वाटतं स्टेजवरल्यांनी तरी आमच्यामध्ये काहीतरी हे करावं आणि आमच्यासाठी रखडावं असं मला वाटतं. कारण आम्ही सुपरवायझरला घाबरायचं, सरपंचाला घाबरायचं, जो येईल तो आमच्या डोक्यात टपली मारायला निघतो आणि आम्ही घाबरतो आणि ते करतो. आणि इकडं आलो की आम्ही फक्त मुंबईमध्ये फिरतो, इथे काही थांबत नाही. त्यामुळे आम्ही थोडस हे झाले, आम्ही थोडं ढिल्ले पडलो. तुम्ही तरी स्टेजवरच्या अधिकाऱ्यांनी आमच्यासाठी थोडस ऊर्जा येईल असं काहीतरी निर्णय घ्यावेत आणि अजून पुढे मोर्चा कसा होईल आणि आमचं मानधनच प्रोत्साहन भत्ता नको, आम्हाला मानधनच 15,000 दिलं पाहिजे आणि प्रोत्साहन भत्ता घेणार नाही. अंगणवाडी कर्मचारी एकजुटीचा, अंगणवाडी कर्मचारी एक कृती समितीचा, भाऊबीज नको, बोनस हवा.